ही जी सेवा भवन दौड नऊ फेब्रुवारी रोजी आपण आयोजित केलेली आहे, ती राष्ट्रीय स्वयंसेवक संघ जनकल्याण समिती हे जे आरोग्यविषयक मोठ्या प्रमाणात जनजागृती करायचा कार्यक्रम सुरू करणार आहे, त्याचा शुभारंभ म्हणून सेवा भवन प्रकल्प पुणे यांनी ही सेवा भवन दौड आयोजित केलेली आहे. प्रामुख्यानं सेवा भवनमध्ये डायलिसिस आणि किडनीच्या संदर्भातले जे काही समुपदेशन आहे ते इथे चालतं. समाजातल्या वंचित अतिशय खालच्या ज्यांना आर्थिकदृष्ट्या आपण म्हणू की ज्यांना जमत नाही, परवडत नाही कुठल्याही बाहेरचं प्रायव्हेट डायलिसिस, अशा मंडळींना अतिशय अल्प दरामध्ये ह्या सेवाभवनमध्ये ही डायलिसिसची सुविधा उत्पन्न क उपलब्ध करून दिलेली आहे. त्याचबरोबर हे आजार होऊ नयेत आणि ज्यांना झालेत त्यांनी त्यांची जीवनशैली कशी करावी ह्याच्याकरता जे समुपदेशन चालतं, काउन्सिलिंग चालतं, हे या सेवाभवनमध्ये चालतं. गेल्या दीड वर्षात जवळजवळ साडेतीन ते चार हजार मंडळींचं डायलिसिस इथून आपण केलेलं आहे. समाजातल्या गरीब घटकांसाठी हे काम प्रामुख्यानं चालतं आणि जनकल्याण समिती हे सर्व समाजातनं दान समाजातल्या दानशूर व्यक्तींकडनं सी एस आरच्या माध्यमातनं निधी उपलब्ध करते आणि ह्या समाजातल्या वंचित आणि गरीब मंडळींना अशा प्रकारची आरोग्य सुविधा उपलब्ध करून देते. ही मला वाटतं की ह्या द रनची वेगळेपणा आपल्याला असा म्हणता येईल. अनेक रन पुणे महानगरात किंवा सर्वदूर होत असतात, पण एखादा कॉज घेऊन त्या कॉजसाठी जे काही लागेल, ह्या द रनमधनं जे काही आपल्याला निधी उपलब्ध होईल तो पूर्णपणे ह्या कॉजसाठी वापरणं आणि अशा प्रकारचा एक कॉज घेऊन ही दौड आपण आयोजित केलेली आहे.
अ, आज आपण नऊ फेब्रुवारीच्या अ, विषयी पत्रकार परिषद घेतलेली की ज्याच्यामध्ये जनकल्याण समितीचा अ, सेवाभवन प्रकल्पासाठीचा रन फॉर किडनी हेल्थ या नावाने आपण एक दौड अ, इथे ऑर्गनाईज करत आहोत की ज्याच्यामध्ये पाच किलोमीटर, दहा किलोमीटर आणि चॅरिटी रन अशा तीन भागामध्ये ही आपण दौड अ, करत आहोत. अ, कर्वे स्त्री शिक्षण संस्थेचं जे ग्राउंड आहे तिथून नऊ तारखेला सकाळी साडेपाच वाजता आपली रिपोर्टिंग टाईम असेल. सव्वा सहा वाजता पहिले दहा किलोमीटरचा फ्लॅग ऑफ असेल आणि पावणे सात वाजता अ, आपला अ, पाच किलोमीटरचा फ्लॅग ऑफ असेल. कर्वे स्त्री शिक्षण संस्थेमधनंच अ, ती ब- दौड बाहेर पडून शाहू कॉलनीतनं बाहेर येऊन राजाराम पूल, डी पी रोड, गुळवणी महाराज पथ आणि सेवाभवनच्या चौकातनं परत ती मागे जाऊन अ, कर्वे स्त्री शिक्षण संस्थेच्या मैदानावर अ, संपेल.
या अ, आत्ताच्या दौडमध्ये आत्तापर्यंत आपल्याकडे हजार प्लस the याची नोंदणी झालेली आहे. त्याच्यामध्ये येणाऱ्या प्रत्येक अ, जो रनर असेल त्याला आपण टी शर्ट, त्याचा बिब, त्याच्याबरोबर मेडल आणि ब्रेकफास्ट ह्याची सोय केलेली आहे. त्याच्याबरोबर अ, सकाळी आपल्याला वॉर्मअपसाठी आपण तिथे झुंबाचं ऑर्गनायझेशन ऑर्गनाईज केलेलं आहे आणि पोस्ट रन आपण अ, डेक्कन एज्युकेशन सो सोसायटीचं जे फिजी फिजिओथेरपीचे कॉलेज आहे त्यांचे आपल्याकडे स्वयंसेवक असणार आहे की जे आपल्याला पोस्ट रन फिजिओथेरपीला मदत करणार आहेत.
काय वेगळेपण असणार आहे या?
अ, आपण बघत असाल तर पुण्यामध्ये मागच्या दोन महिन्यापासून बऱ्याचशा मॅरेथॉन अ, होतात, पण ही मॅरेथॉन किंवा ही रन जी आहे ही एका चांगल्या कॉजसाठी, आरोग्यविषयक कॉजसाठी आपण करत आहोत की इ- आपल्याला या कॉजमधनं लोकांपर्यंत किडनीच्या आजारांसाठी किंवा अ, कॅन्सरच्या आजारांसाठी जास्तीत जास्त लोकांपर्यंत त्याची माहिती व्हावी आणि लोकांनी चांगल्या प्रकारे आपली जीवनशैली याच्यातनं करावी, हा याच्यामागचा मेन उद्देश आहे. या कॉजमधनं येणारा जो काही निधी आपल्याला मिळणार आहे सगळा, हा निधी आम्ही इथल्या जनकल्याण समितीचं आपलं जे डायलिसिस सेंटर आहे त्या डायलिसिस सेंटरला वापरणार आहोत. त्यामुळे आपल्या या डायलिसिस सेंटरला कमीत कमी दरामध्ये जास्तीत जास्त गरजू पेशंट जे असतील त्यांच्यापर्यंत ही सुविधा पोहोचवली जाईल.